Sant Sopankaka sahkari bank limited सासवडच्या वतीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून bank on wheel mobile banking van या नाविन्यपूर्ण उपक्रमाची सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती बँकेच्या पदाधिकारी व शिष्टमंडळी आज शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या मोबाईल बँकिंग व्हॅनद्वारे ग्राहकांना ज्या सेवा एका बँक शाखेत मिळतात त्या सर्व सेवा व्हॅनद्वारे ग्राहकांच्या दारी उपलब्ध होणार आहेत. सदर मोबाईल बँकिंग व्हॅनचे उद्घाटन संत सोपानकाका महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याच्या दिवशी अर्थात सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्याचे योजले असून या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी संत सोपानकाका महाराज संस्थान सासवड देवस्थानचे मालक ॲडव्होकेट श्री गोपाळ गोविंद गोसावी, अध्यक्ष व प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट त्रिगुण गोपाळ गोसावी, संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी देवस्थानचे अध्यक्ष प्रमुख विश्वस्त योगीराज निरंजननाथ, पालखी सोहळा प्रमुख ह भ प भावार्थ देखणे यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती बँकेचे संस्थापक अध्यक्ष व पुरंदर हवेलीचे माजी आमदार श्री संजय चंद्रकांत जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता बँकेत जायला वेळ घालवायची गरजच नाही.
म्हणजे?
संत सोपानकाका सहकारी बँक घेऊन येत आहे बँक ऑन व्हील्स.
म्हणजे?
बँकेत मिळणाऱ्या सगळ्या सुविधा आता आपल्या दारात. पैसे ठेवा, काढा, नवीन खाते उघडा, कर्ज मिळवा.
अगं मस्तच, आता तर बँक आपल्या दारी येणार.
हो ना, लवकरच संपूर्ण कार्यक्षेत्रात पुणे, सातारा, रायगड, ठाणे, नगर व सोलापूर जिल्ह्यात येणार. वीस शाखांसह बँक ऑन व्हील्स कार्यरत. आपली बँक संत सोपानकाका बँक.
संत सोपानकाका सहकारी बँकेला नव्याने रिझर्व्ह बँकेकडून त्या ठिकाणी ब्रांच ऑन व्हीलसाठी लायसन्स मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थाने आपण बँकेची ब्रांच ही एका ठिकाणी स्थिरावलेली बघतो की एखाद्या पेठेमध्ये किंवा एखाद्या गावामध्ये त्या ठिकाणी त्या बँकेची ब्रांच आहे. ही ब्रांच ही एका संपूर्ण व्हॅनमध्ये किंवा गाडीमध्ये त्या ठिकाणी ब्रांच असणार आहे, जी ग्राहकांना त्यांच्या घरापर्यंत किंवा त्यांच्या भागापर्यंत किंवा ज्या ठिकाणी बँकिंग नाहीये त्या गावापर्यंत पोचून किंवा त्या परिसरापर्यंत पोचून त्या ठिकाणी ही सुविधा देणार आहे. ही फुल फ्लेज बँकेची शाखा त्या ठिकाणी असणार आहे, ज्याच्यामध्ये सेव्हिंग अकाउंट, करंट अकाउंट उघडले जाणार आहेत, त्याचं ऑपरेशन डिजिटली कस्टमर करू शकणार आहे. त्याचप्रमाणे बे-, रेग्युलर बेसिसवरती सुद्धा वीकली बँकिंगमध्ये तो डिजिटली कॅश डिपॉझिट करणं किंवा कॅश विड्रॉल करणं हेही करू शकणार आहे आणि ट्वेंटी फोर आवर्समध्ये डिजिटल पेमेंट पण होणार आहे. आर टी जी एस सुविधा असेल, क्यू आर कोड असेल, यू पी त्याच्यामध्ये यू पी एसची सुविधा असेल, I am P S, ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आमच्या ग्राहकाला देऊ शकणार आहोत. त्याचबरोबर कर्ज वितरण हे सुद्धा त्या ब्रांचमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही ब्रांच ऑन व्हीलची संकल्पना आणि या संकल्पनेला रिझर्व्ह बँकेने संत सोपानकाका सहकारी बँकेला माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच देशामध्ये त्या ठिकाणी सहकारी बँकेला परवानगी दिलेली आहे. ही ब्रांच ही तेवीस जूनला संत सोपानकाका सहकारी बँकेचे ज्यांच्या नावाने त्या ठिकाणी सुरू आहे ते संत सोपानकाका महाराज यांच्या पालखीच्या सोहळ्याची सुरुवात तेवीस तारखेला होते आणि त्याचं प्रस्थान सासवडवरून त्या ठिकाणी होतंय. त्या दिवशी संत सोपानकाका महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबरच ही बँकेची जी ब्रांच ऑन व्हील आहे ही पुणे जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी या तिन्ही जिल्ह्यामधून पंढरपूरपर्यंत सहा तारखेपर्यंत त्या ठिकाणी बरोबर राहणार आहे. या ब्रांचचं जे उद्घाटन आहे या उद्घाटन सोहळ्यासाठी ज्ञानेश्वर महाराज आळंदी देवस्थानचे जे प्रमुख विश्वस्त आहेत योगीराज निरंजननाथजी, पालखी सोहळा प्रमुख हबप डॉक्टर भावार्थजी देखणे साहेब, त्याचप्रमाणे बँकेचे आपलं संत सोपा संत सोपानकाका देवस्थानचे प्रमुख विश्वस्त आदरणीय गोसावी साहेब, ॲडव्होकेट त्रिगुणजी गोसावी साहेब, आळंदी देवस्थानचे श्रीमंत सरदार उर्जितसिंह राजे शितोळे सरकार, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे चोपदार राजाभाऊ चोपदार असतील आणि वंश परंपरागत जे दोन्ही पालखी सोहळ्यांचे प्रमुख आहेत ह्या दोन्ही प्रमुखांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते या ब्रांच ऑन व्हीलची शुभारंभ आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.